हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही बनवणार आहे, <clears throat> थोडा घसा बसला पेप्सी खाऊन खाऊन. आज आम्ही बनवणार आहे फणसाची भाजी. तर ती मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा. सकाळीच वाजलेत आता 8, सकाळचे 8 वाजलेले आहेत. तर सकाळी सकाळी भाजी नाश्त्याला बनवणार आहे, खायला खूप मजा येते. तुम्हाला मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. तर चला आपण आता आधी साफ करूया ती फणस. सकाळी सकाळीच आल्यानंतर आता हेच काम चालू आहे. सकाळी फणस खा, कुठे काय कर काय कर, सगळे एकत्र आहेत त्याच्यामुळे जरा थोडी मजा येते. तर वहिनी ते मला आता फणस कट करून देत आहेत, म्हणजे फणस गरे आता काढणार आणि ह्याची मस्त अशी भाजी बनवणार. सकाळी नाश्त्याला पण होईल, म्हणजे नाश्त्याला म्हणजे मुलं चाय बिस्किट खातील, मुलं काही जास्त खात नाही त्याच्यामुळे. आणि बाकीच्यांना जर भाजी खायची असेल तर ते भाजी खाणार. तर इथे बसून आधी मस्त साफ करणार. थोडासा मेहनत आहे पण टेस्ट चांगली येते फणसाच्या भाजीला. तर बघू आता ह्याची बनवायची आहे का मिरचीची बनवायची आहे का मसाल्याची, ते तसं मी तुमच्यासोबत आता पुढे शेअर करते.
खाली तोंडारच. पण मस्त आहे फणस, छान आहे ना हो?
केस झाले एवढी कापू.
या बरे असास.
बस बसा येतो.
बिस्किट देते थांबाली. मी बघा इथे
घोटी याच्यात नको टाकू. घोटी आधी फोडणीक द्यायची.
तुम्ही मस्त बनवा, आपण रेसिपी करूया.
म्हणजे कशी शिजतात. बाला, ए बाळा, मला तर पाठीमागचं हे आणून दे, हे भरूसाठी घमेल.
मी कापते दाखव.
प्रियंका यांनी दिले ना, प्रियंका ताईंनी.
प्रियंका ताईने, प्रियंका काकीने.
प्रियंका काकी ताईच ती.
ताईच वाटतं वाटतं.
बोल ना, तिने दिले ना, मावशी दिले पण दिले.
हो.
सगळ्यांना दिले मी.
कधी दिलं तुम्हाला? सकाळी दिलं का रात्री दिलं?
मग अशी का
ती पण आता सोलते मावशी आजी.
तू जाऊन आला तिकडे? हां.
हा.
पडलं नाही खाळ्यात.
ब्रश कर.
तर फणस साफ करून झाला, आता घोटिये साफ करून घेतो. म्हणजे घोटिये फोडून घ्यायची आणि घोटिये पण भाजीमध्ये टाकल्या तर थोडीशी टेस्ट चांगली येते तर त्याच्यामुळे. आणि थोडा माझा आता घसा बसला आहे, त्याच्यामुळे आवाज थोडा म्हणजे असं भरडा भरडा येतो आहे. कारण की आल्यापासून पेप्सी खा, कुठे काय खा, आंबे खा, रायता खा किंवा थंड पाणी पी, गरम होतं त्याच्यामुळे थंड पाण्याची आंघोळ, असं काय ना काहीतरी चालू आहे त्याच्यामुळे. आणि हे सगळे घोटी आहेत ते सगळ्या साफ करून घेतल्या. इथे भाजीचे असे पाती करून घ्यायची गऱ्यांचे. तर आता फोडणीची तयारी करून घेणार. जास्त हे तुम्हाला पीक असे वाटतात की पिकलेले आहेत ते गरे, पण पिकलेले नाही आहेत. तर हे गोटी असे सगळ्या वरच्या साली काढून घेतल्या, मस्त असं वरतून झेजरून घेतलेले आहेत, म्हणजे पटकन शिजतील त्याच्यासाठी पाण्यात ठेवलेले आहेत, तर काळे पडत नाही आणि राप आहे तो सगळा निघून जातो तर त्याच्यामुळे. तर इथे वहिनी आता भाजीची तयारी करतात. वहिनीने बोलली तुम्ही, म्हणजे वहिनी छान बनवतात भाजी, तर त्याच्यामुळे त्यांना बोलले की तुम्ही बनवा भाजी, मी व्हिडिओ करते शूट. तर इथे मोठ्या टोपातच एकदम तेल टाकलेलं आहे, चुलीवर नाही गॅसवरच बनवणार आहे. चुलीवर शक्यतो आम्ही जास्त जेवण म्हणजे बनवतो पण एवढं नाही बनवत. तर इथे तेल टाकलेलं आहे, हे बघा एवढं तेल टाकलं. तुम्ही म्हणजे आपल्या अंदाजानुसार तेल घ्यायचं. आणि भाजी गरे कसे भाजीसाठी ना थोडे कच्चे पाहिजेत, तर त्याची भाजी चांगली टेस्ट येते भाजीला. तर इथे मोठ्या टोपातच एकदम आणि सगळे एकत्र आलेले त्याच्यामुळे भाजी एवढी म्हणजे सगळ्यांना बस होईल, तर त्याच्यासाठी मोठ्या टोपातच आम्ही फोडणी करतो. तेलामध्ये मोहरी टाकायची, मोहरी चांगली तडतडली ना की तर त्याच्यामध्ये आता बाकीचे जे सगळं टाकलं आणि जे जे काय मी जर जे सगळं काही साहित्य टाकणार आहे तर ते मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते नक्की चेक करा. आणि गावचे थोडे व्हिडिओ लेट येत आहेत तर त्याच्यामुळे सॉरी, कारण की नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम आहे. तर इथे तेलामध्ये मी राई टाकली, त्याच्यानंतर म्हणजे वहिनींनी त्याच्यानंतर मिरची पण टाकलेली आहे. लक्षात आलं की नंतर आता मसाल्याची बनवायची आहे, तर मिरची एवढी कट केलेली तर वहिनीने म्हटलं ती पण टाका. त्यानंतर कढीपत्ता टाकला आणि हा मालवणी मसाला जो की ह्या वर्षी सासूबाईंनी आमच्या घरी बनवला आहे, म्हणजे दरवर्षी तर घरीच बनवतात, तर ह्या वर्षी ते बनवलेला मसाला तर तो त्याला टाकून घ्यायचा. आणि तेलामध्ये मसाले टाकताना थोडासा गॅसची फ्लेम थोडी स्लो करून घ्यायची, जेणेकरून म्हणजे मसाले हे जास्त जळत नाहीत. तर त्याच्यामुळे तर थोडीशी हळद टाकायची, ही पण गावचीच हळद आहे तर ती थोडी टाकली. आणि मसाले पण मसाला सगळे टाकलेले आहेत, म्हणजे मालवणी मसाला आपला जो घरी बनवलेला आहे तो तेलामध्ये टाकला. त्यानंतर जे हे गोटी आहेत ना ते आधी शिजवून घ्यायचे चांगल्या. हे बघा असं पाण्याचा राप पाण्यात ठेवल्या ना की त्याचा राप असतो, चीक असतो, तो सगळा जातो निघून. तर ह्या पहिल्यांदा शिजवून घ्यायच्या, त्याच्यानंतर मग थोडंसं पाणी घालायचं याच्यामध्ये आणि चांगली अशी उकळवून घ्यायची. म्हणजे चांगल्या घोटी शिजल्या ना की त्याच्यामध्ये नंतर मग हे टाकायचं, पाणी टाकायचं, म्हणजे थोडंसं पाणी टाकायचं आणि चांगले शिजवून घ्यायच्या, मिक्स करून घेत आहेत. तर वहिनी भाजी चांगली बनवतात, तर त्याच्या वहिनीने म्हटलं तुम्ही बनवा भाजी. तर आता हे इकडे एका साईडला पाणी पण गरम करायला ठेवलेलं आहे टॉप पातेल्यामध्ये, तर ते त्याच्यामध्ये टाकणार.
अशी कोळंबी वाटते.
म्हणजे ढेचक्यामध्ये पाणी थोडं गरम करायला ठेवलेलं आहे, जेणेकरून पटकन शिजतील त्या घोटिया पटकन शिजतील त्याच्यासाठी. आणि सकाळी सकाळी भाजी जर खाली ना तर त्याची टेस्ट चांगली येते. तर बघू आता, म्हणजे जर लवकर झालीच तर, नाही तर मग म्हणजे 12 वाजेपर्यंत जरी झाली तरी ठीक आहे, म्हणजे पोट भरून खातील सगळे. आणि हा जो सगळा मेवा असतो ना त्याच्यासाठीच मुलं सगळी सुट्टीची वाट बघत असतात. आंबे खा, फणस खा, हे खा, करवंद, जांभळा, हे ते सगळं. तर आता सगळेच आलेले आहेत, म्हणजे माझ्या दोन्ही नंदा पण आलेले आहेत, आम्ही सगळी फॅमिली, दादांची फॅमिली म्हणजे वहिनी वगैरे सगळे आम्ही आलो. तर इथे चांगलं मस्त असं शिजायला ठेवणार, झाकण ठेवलेलं आहे. एक 10-15 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. आणि हे सगळे गरे इथे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत वहिनींनी. तर थोड्या वेळानंतर परत एकदा झाकण काढून बघते शिजलेत का नाही चांगले गरे, सॉरी घोटिये चांगले शिजलेले आहेत का नाही. आणि त्याच्यानंतर मग परत म्हणजे थोडं थोडं पाणी टाकून आधी पहिल्यांदा घोटिये चांगले शिजवून घेणार आणि त्यानंतर मग जे गरे साफ केलेले आहेत ना तर ते त्याच्यामध्ये टाकणार.
वहिनी पाणी जरा पकड.
आणि भाजीची टेस्ट खूप छान येते. आणि उपवास असेल ना तर मग मिरचीतली भाजी पण चांगली लागते. तर कोणी अशी भाजी बनवली नसेल, मोस्टली आपल्याकडे बनवतात, म्हणजे कोकणात सगळीकडे बनवतात, तर कोणी बनवली नसेल तर अशा पद्धतीने बनवून बघा, म्हणजे खूप टेस्ट चांगली येते.
नीट घातल्यात ना? चिरले असतील नाही.
आणि उपवासाला जर बनवायची असेल ना तर त्याच्यामध्ये थोडी मिरची टाकायची, म्हणजे मसाल्याऐवजी लाल मसाल्याऐवजी मिरची टाकायची, तर त्याने टेस्ट चांगली येते. तर इथे परत एकदा झाकण ठेवून देते, गॅसची फ्लेम थोडी स्लो करते, स्लो गॅसवरती पहिल्यांदा घोटी शिजवून घेते आणि नंतर मग बाकीचं काय असेल तर ते करणार. तर आता गावचे व्हिडिओ थोडे लेट येत आहे त्याच्यासाठी की म्हणजे नेटवर्कचा पण प्रॉब्लेम आहे आणि पाऊस पण लागतोय, तर त्याच्यामुळे. आणि घोटिये चांगले शिजलेले आहेत, आता ऑलमोस्ट शिजलेलेच आहेत, थोड्याशा थोड्याशा अशा शिजायचे आहेत. तर त्याच्यामध्ये आधी हे सगळे बारीक केलेले गरे आहेत ना तर ते म्हणजे भाजी खाताना चांगली लागते, पण त्याच्या पाठीमागची मेहनत पण खूप आहे आणि हे भाजी साफ करायलाच जरा वेळ लागतो, जास्त वेळ लागतो. तर इथे मी टाकून घेतले आणि म्हटलं जर परीला म्हटलं जरा मोबाईल पकड, आणि मग मस्त अशी भाजी आहे तर मिक्स मिक्स करते, तर थोडीशी टेस्ट चांगली येते. आणि काय एक 5 ते 10 मिनिटांसाठी परत त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकून ह्याला थोडंसं असं पाणी टाकणार आणि मग चांगली अशी शिजवायला ठेवणार. गॅसची फ्लेम स्लो करून, स्लो गॅसवरती, जास्तीत जास्त स्लो गॅसवरती शिजवायचं चांगलं. चुलीवर शिजवली असती ना तर तो थोडीशी टेस्ट अजून वेगळी लागली असती, म्हणजे चुलीवरचं जे भाजी असते किंवा जेवण असतं तर त्याची टेस्ट थोडी वेगळी येते. तर पटकन होण्यासाठी ऑप्शन म्हणजे आपण गॅसवरतीच शिजवणार आहे. तर त्यानंतर इकडे वहिनी एका साईडला मस्त भाकरी बनवत आहेत, तांदळाची भाकरी पण आहे. आणि या स्पेशल मेनू सगळेच म्हणजे जे गावठी स्पेशल मेनू आहेत ना तर ते बनवले आहेत. फणसाची भाजी बनवलेली आहे इकडे, फणसाची भाजी, त्यानंतर तांदळाची भाकरी पण आहे. आणि भाजी अशी मस्त शिजली ना, हे बघा आता चांगली अशी शिजली आहे.
की नाही हो भाजी?
एक 5 मिनिटांसाठी परत झाकण ठेवून दिलेलं.
थोडासा आणि हे ओलं खोबरं आहे, खोबरं किसून घालायचं. जर तुम्हाला आवडत असेल तर टाकलात तरी चालेल, नाही आवडत टाकलात तरी चालेल. थोडंसं खोबरं असं किसलेलं टाकायचं, तर त्याने टेस्ट थोडी चांगली येते. तर ते मी इथे खोबरं टाकून घेते आणि त्यानंतर परत एकदा सगळं मिक्स करणार. आणि आता व्हिडिओ एडिट करायला ना मी इकडे बाजूला आले, कारण की सगळे बाहेर बसलेत ना, त्याच्यामुळे म्हणजे कोणाचा आवाज कोणालाच येत नाही. सगळी मुलं कशी जातात, जसं सुट्टीला आले त्याच्यामुळे मजा मस्ती चालू आहे. तर एडिटिंग करताना मध्येच काय व्हॉईस वेगळा यायला नको, तर त्याच्यामुळे मी इकडे बाहेर पाठीमागे येऊन बसले, तर तुम्हाला पक्ष्यांचा वगैरे आवाज येत असेल. तर थोडंसं त्यानंतर मिक्स केल्यानंतर खोबरेल तेल टाकून घेतलं. खोबरेल तेल टाकलं आणि फायनली आपली ही फणसाची भाजी रेडी झालेली आहे. जर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल, आणि व्हिडिओ थोडेसे लेट येत आहे त्याच्यामुळे सगळ्यांना सॉरी, कारण की नेटवर्कचा पण प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे एडिटिंग करायला असं शांत जागा भेटत नाही लवकर, कारण की मुलं असतात दुपारची पण काही ना काहीतरी गडबड गोंधळ असतो मुलांचा, तर त्याच्यामुळे. तर इथे मी गॅस बंद करते आणि मस्त अशी आता आजचा मेनू मी तुम्हाला दाखवते. ते अळू बनवलेलं आहे, तांदळाची मस्त अशी भाकरी आहे केळीच्या पानावर, ते पण आज सगळे केळीच्या पानावर जेवायला बसणार आहेत. आणि जी आता भाजी बनवली ना, म्हणजे दोघींनी मिळून तसं बघायला म्हणजे थोडा अर्ध तू टाक अर्ध मी टाक तसं करून बनवली.
2 नंबर नाही लागत ना.
बाकी त्या वहिनीनेच भाजी बनवली. अशी अशी केळीच्या पानावरती घेऊन आता खाणार. आणि एवढी मस्त झाली आहे ना भाजी,
पनीरची भाजी 2 नंबर.
का?
टेस्ट म्हणजेच त्याचा स्मेल आहे ना तो खूप मस्त येतोय. तर आता सगळे जेवायला बसलेत, तर मी त्यांना
पनीरची भाजी नंबर 1.
खावा आणि काय अंगात मांस लावून जावा.
विचारते रिव्ह्यू.
मांस वाच लावा.
काय हो?
इकडे बघा.
मांस लावायचा.
ऐ, अळू कसा झाला?
एक नंबर.
छान छान सुंदर.
फणसाची भाजी.
खूपच छान.
सुंदर नाही, टेस्टी.
फणसाच्या भाजीचं काय विचारत नाही का, एक नंबर.
टेस्टी.
यम्मी.
बघूनच समजतं, बघूनच समजतं.
हा.
बघून असा वास घेतला ना की पोट भरून जाईल अशी झाली.
चला.